तर बघू शकता तुम्ही, एकच नंबर लाडू झालेले आहेत मस्त. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील असे शेंगदाण्याचे लाडू. आणि पाक छान केला होता म्हणून बघा किती छान लाडू तयार झाले. नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे मस्त शेंगदाण्याचे लाडू. तर असे मस्त पौष्टिक लाडू आहेत शेंगदाण्याचे. तर आज आपण लाडू बनवणार आहोत. तर मी इथं अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत आणि इकडे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर कमी गोड लागत असेल तर तुम्ही थोडंसं कमी करू शकता किंवा वाढवू पण शकता प्रमाण. तर मी इथं अर्धा किलो शेंगदाणे आणि अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. तर मग आता चला करूया सुरुवात. आणि मी हे लाडू पाकातले लाडू बनवणार आहे, म्हणजे मी पाक बनवणार आहे आणि मग बांधणार आहे लाडू. कोणी कोणी बिना पाकाचे पण करतात लाडू, पण मी पाक करूनच लाडू करणार आहे. तर चला मग करूया सुरुवात. तर बघा, मी इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम झालेली आहे. आता आपण या कढईमध्ये जे शेंगदाणे घेतले ते भाजून घेऊ. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि शेंगदाणे असे छान भाजून घ्यायचे. कमी गॅसवर आपल्याला कमीत कमी पाच ते दहा मिनिटं लागतील शेंगदाणे भाजायला. आणि आपल्याला असं शेंगदाणे पाच ते दहा मिनिटं असं ढवळतच राहायचे आहेत, म्हणजे असे हलवतच राहायचे आहेत. एकसारखे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत मस्त. तर बघू शकता तुम्ही, छान शेंगदाणे असे भाजले गेलेले आहेत. आता गॅस मी बंद करणार आहे आणि आता पाच मिनिटात हे शेंगदाणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. आणि थंड झाल्यावर याची जी साल आहे शेंगदाण्याची, तर ही आपल्याला पूर्ण काढून घ्यायची आहे. आता आपण हे शेंगदाणे छान असे पाच ते दहा मिनिटं थंड करून घेऊ. तर बघू शकता तुम्ही, मी असे शेंगदाणे साफ करून घेतलेले आहेत. फोतरे पण बाकीचे काढलेले आहेत मी आणि बाकीचे राहू दिलेले आहेत मी, पूर्ण नाही काढलेले आहेत, थोडेफार मी राहू दिलेले आहेत त्याच्यामध्येच. तर आता आपण अख्खे शेंगदाण्यांचे लाडू करणार आहोत. असेच शेंगदाणे मी राहू देणार आहे, मिक्सरमध्ये बारीक वगैरे काही करणार नाही मी. तर चला मग आता आपण गॅसवरती पाक तयार करून घेऊ. तर बघा, मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाक तयार करून घेणार आहोत अगोदर. तर मी इथं गूळ घेतलेला आहे अर्धा किलो. आता आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करून घेऊ.
अर्धा किलो गूळ होता तर मी अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि आता छान असा पाक तयार करून घ्यायचा आहे. मी पाकाचा पाकाचे लाडू करणार आहे. कोणी कोणी बिन पाकाचे लाडू बनवतात, तर मी आज जी जुनी पद्धत आहे ती दाखवणार आहे. तर बघू शकता तुम्ही गूळ छान असा विरघळतोय आहे. तर त्याला असं ढवळत राहायचंय. असं ढवळत राहिल्याने काय होतं की गूळ पटकन विरघळतो. तर बघा किती छान गूळ पगळलेला आहे मस्त. तर बघू शकता तुम्ही छान गूळ पगळलेला आहे मस्त, छान असा विरघळलेला आहे. तर आता आपण मी आता दुसऱ्या कढईमध्ये काढून घेणार आहे हा पाक. तर आता आपण हा पाक दुसऱ्या कढईमध्ये टाकणार आहोत, कारण त्याच्यामध्ये खडे असतात, खडे आपण काढून घ्यायचे. आता मी इथं गाळणी घेतली, गाळणीने आपण गाळून घेऊ आता. तर खूप घाण असते, तुम्हाला दाखवते मी. कधी पण लाडू पाक करूनच करायचे. तर बघा कढईमध्ये तुम्हाला दिसत असतील, तुम्हाला मी दाखवते. बघा किती खडे निघाले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि आपण बिगर बिगर पाकाचे लाडू बनवतो, त्याच्यात जर एवढे खडे गेले असते तर दाताला किती लागले असते ते. हे पूर्ण खडे आहेत बघा बघा. तर आपण पाक करूनच लाडू बांधायचे गुळाचे कधी पण. तर आता आपण एक प्लेट घेतलेले आहे मी इथं आणि याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं आहे प्लेटमध्ये आणि आपण पाक चेक करून घ्यायचा आहे, पाक तयार झाला की नाही ते बघून घ्यायचं आहे. पूर्ण पाक कसा तयार होतो ते तुम्हाला मी सांगणार आहे. अजून पाकावरती फेस आलेला आहे, त्याच्यामुळे पाक अजून तयार झालेला नाही आहे.
तर आता बघू आपण आपला पाक तयार झाला का बरं. मी तुम्हाला दाखवते, प्लेटमध्ये टाकून दाखवते. तर बघा थोडासा नॉर्मल कच्चा आहे पण गोळी तयार होते, बघू शकता तुम्ही, जमा होतोय तो. आता फक्त दोन मिनटं ठेवायचा आहे, पाक पूर्ण तयार होऊन जाईल. आणि हा गुळाचा पाक पक्काच करायचा आहे, कारण आपल्याला शेंगदाण्याचे लाडू बांधायचे आहेत. थोडा पाक जर कच्चा राहिला ना तर लाडू फुटतील, म्हणजे असे गोल गोल येणार नाही, ते असे विरघळून जातील लाडू. त्याच्यामुळे पाक छान असा पक्काच करायचा आहे थोडा. तर आता बघू आपण पाक तयार झाला का बरं. तर बघू शकता तयार झालेला आहे आपला पाक. आपण गोळी जमा करून बघू, गोळी जर जमा झाली तर पाक तयार झालेला आहे. बघा जमा झालेली आहे गोळी मस्त गुळाची. तर आपला पाक आता तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि आपण जे शेंगदाणे घेतलेले आहेत ना ते आता पाकामध्ये आपण टाकून घेऊ. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आता दोन ते तीन मिनटं. तर आता आपण दोन ते तीन मिनटं असं पाकामध्येच छान मिक्स करायचं आहे. नॉर्मल जर पाक कच्चा राहील तर तो पाक घट्ट होऊन जाईल मस्त. अशाच पद्धतीने आपल्याला छान असं ढवळत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. तर इथे मी परात घेतलेली आहे आणि याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आणि आपण जो पाक केला आहे शेंगदाणे पाक मिक्स त्याच्यात टाकायचं आहे, म्हणजे परातीला चिटकणार नाही. तर आता आपण परातीमध्ये टाकून घेऊ. बघा छान असं घट्ट झालेलं मिश्रण पाक आणि शेंगदाणे बघू शकता तुम्ही. आता याच्यात लगेच हात नाही घालायचा, थोडं गार होऊ द्यायचं आहे. गार झाल्यावरच आपण हे थोडे बांधू लाडू मस्त छान असं मिक्स करून घेऊ. गार झाल्यामुळे एकदम घट्ट होईल मग ते मिश्रण.
बघा आता कसं घट्ट होत आहे. आता आपण दोन ते तीन मिनिटांनंतरच लाडू बांधून घेऊ. तर बघा छान थंड झालेला आहे, बघू शकता तुम्ही. मला पाच मिनिटं लागले थंड करायला. तुम्ही सुद्धा तसा अंदाज बघून घ्यायचा. आणि बघा आता घट्ट झालेलं आहे मस्त मिश्रण. डायरेक्ट हात नाही घालायचा, कारण पाक असतो तो हाताला चटके लागतील. तर आता घट्ट झालेलं आहे मिश्रण मस्त. आणि मी बघा इकडे प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता आपण हाताला पाणी लावून घेऊ. पाणी लावल्यामुळे काय तर पटकन लाडू बांधला जातो, हाताला चिटकत नाही. आणि तुमच्या अंदाजेनुसार तुम्ही बांधा, लहान मोठे. मी थोडे मिडियमच करणार आहे. तर बघा छान तयार झालेला आहे लाडू मस्त. तर बघा इथे मी ताट घेतलेला आहे. आता याच्यात अशा पद्धतीने आपण लाडू ठेवून घेऊ. तर अशाच पद्धतीने प्रत्येक लाडूला आपण हाताला पाणी लावून घ्यायचं आणि लाडू मग पटकन तयार बांधला जातो मस्त. जास्त दाबायचं काम सुद्धा नाही. बघू शकता तुम्ही, मी एकदम हळूहळू बांधते, तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी पूर्ण लाडू आता बांधून घेणार आहे. किती सोपी पद्धत सांगितली मी तुम्हाला एकदम. अशा पद्धतीने पण तुम्ही बांधू शकता. बघा मस्त तयार झालेले आहे. तर अशाच पद्धतीने मी पूर्ण लाडू आता बांधून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही एकच नंबर लाडू झालेले आहेत मस्त. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील असे शेंगदाण्याचे लाडू. आणि पाक छान केला होता म्हणून बघा किती छान लाडू तयार झालेले आहेत. एक सुद्धा असा विरघळलेला नाही दिसत आहे लाडू, तुम्ही बघू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.